नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. फिटनेस, हल्ली प्रत्येक माणूस फिटनेसच्या शोधात असतो. फिट कसं राहायचं त्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवतो, पण तरी काही रिझल्ट मिळत नाही. सकाळी उठतात लोक, मॉर्निंग वॉक वगैरे वगैरे, काही जिममध्ये जातात, तात्पुरता फायदा मिळतो, पण त्याचा फिटनेस फिटनेस कसा मिळवायचा, प्रत्येकाची गणित, प्रत्येकाचा फॉर्म्युला वेगळा वेगळा आहे. अमिताभ बच्चन दुनियाभरचे आजार आहेत, पण तरी फिट आहे तो. आजही त्याला डिमांड आहे आणि तो जेवढी डिमांड आहे त्याच्या दुप्पट काम करतोय. ही fitness mantra आहे. सुपरस्टार, आणखी सुपरस्टार बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार. अक्षय कुमार आज सत्तावन्न वर्षांचा आहे, एकदम फिट आहे. त्याने नुकतंच एका मुलाखतीत आपला फिटनेस फॉर्म्युला सांगितलाय. काय फिटनेस फॉर्म्युला असेल, साधं सोपं त्याने गणित सांगितलेलं आहे. त्याचं म्हणणं आहे, मी दररोज सायंकाळी साडेसहाला जेवतो. म्हणजे त्यांनी काही व्यायाम वगैरे काही डाएट वगैरे असं काही सांगितलं नाही. त्याचं म्हणणं आहे, साधं साधं जेवतो आणि दररोज सायंकाळी साडेसहाला जेवतो. आठवड्यातून एकदा म्हणजे दर सोमवारी उपवास करतो. म्हणजे उपास तपास हे ब-, काम असायचे. दर सोमवारी उपवास करतो, काही जेवत नाही. आता अमिताभ अमिताभ बच्चन हे आणि आता त्याच्या बरोबरीत अक्षय कुमार, अक्षय कुमार याचं लॉजिक समजून घेतलं पाहिजे आपण की दररोज सायंकाळी साडेसहाला का जेवतो, कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात धावपळीत एकदम साडेसहा आपण घरीच येत नाही, नोकऱ्या असतात, बाकी धंदा पाणी असतो. म्हणजे पूर्वी दिवे लागण्याच्या आधी घरात यायचं ही पद्धत होती. सातच्या आत घरात म्हणतात, बरेचसे कार्यक्रम सातच्या आत होऊन जायचे, आठ वाजता लोक झोपून जायचे जुन्या काळात. पण आता आठला तर आयुष्य सुरू होते.
दहा अकराच्या आधी कोणी झोपत नाही, कुठलंही घर झोपत नाही. आणि जेवण साधारणतः नऊच्या नऊला सुरू होतात. म्हणजे मध्यमवर्गीयांच्या घरातही ही परिस्थिती आहे. पण अक्षय कुमार दररोज एवढा बिझी अभिनेता असतानाही तो साडेसहाची टायमिंग पाळतो, पाळत आलाय. त्याच्यामागे त्याचं लॉजिक आहे की त्याचं म्हणणं आहे, लवकर जेवण केलं तर आजार आसपास येणार नाहीत. त्याचं म्हणणं आहे, रात्री आपण झोपायला जातो तेव्हा सारे अवयव झोपतात, म्हणजे हात झोपतो, पाय झोपतो, डोळे झोपतात, हार्ट झोपते, बाकी सर्व झोपतात. फक्त पोट जे आहे, पोटाला आपण झोपू देत नाही. पोट पोट काम करत राहते, कारण आपण जेवतोच उशिरा. ते जेवलेलं अन्न पचवायचं म्हणजे करावं लागतं, त्यामुळे पोट आराम करू शकतो. सकाळी आपण उठतो, उठल्यावर लगेच नाश्ता, म्हणजे पोटाचं रात्रीचं काम पूर्ण व्हायचंच असते, तर त्या पोटाला नवीन काम मिळते नाश्त्याचं, नाश्ता पचवायचं. म्हणजे सगळे आजार, त्याचं म्हणणं आहे, सगळे आजार पोटातूनच, पोटापासूनच सुरुवात होतात. आणि हे काही लपलेलं नाही, प्रत्येक डॉक्टर हेच सांगत आलेलं आहे की पोट सांभाळा. पण ते ते बोलण्यापुरतंच राहत असते, कोणी पोट सांभाळत नाही. त्याचं म्हणणं आहे, तुम्ही संध्याकाळी सहाच्या सहा सहा साडेसहाला जेवाल तर तुमचं अन्न पचायला मदत राहील, अन्न पचेल. म्हणजे सहाला जेवाल तुम्ही, सहा साडेसहाला, तर रात्री दहाला जाल, म्हणजे या चार तासात बरंचसं अन्न पचलेलं असेल, त्यामुळे पोटालाही विश्रांती मिळेल आणि तुमची झोप जी आहे चांगली होईल. दर सोमवारी उपवास म्हणजे एक तास एक दिवस तुमच्या पोटाला तशी विश्रांती मिळेल. म्हणजे पोटाला हा बोनस आहे की एक दिवस तुम्हाला सुट्टी पोटाला. पण हे हे जमवायचं असेल तर हे सोपं काम नाही आहे. म्हणजे तुमच्या जिभेला आणि सर्वच गोष्टीला तुम्हाला तुमचं शेड्यूल जे आहे त्या हिशोबाने तुम्हाला आखावं लागेल. आजच्या धकाधकी जीवनात हे सर्व अवघडच आहे, अवघड म्हणजे अशक्यच आहे. शाळेचे पोरं सुद्धा हे टाइम टेबल फॉलो करू शकत नाही, कारण संध्याकाळी त्याचे क्लासेसच असतात. ऐकायला चांगलं वाटतं की सहा वाजता, परंतु हे प्रॅक्टिकलमध्ये फार अवघड आहे. परंतु करतो म्हटलं तर काही करू शकतो. अमिताभ बच्चनला वेळ आहे, अक्षय कुमारला वेळ आहे, तर आपल्याला वेळ का असं असता असू नये. उपवास, उपवासाने उपवास हे धार्मिक काम नाही आहे, धार्मिक तर आहेच, धार्मिक सोबत उपवासाने मेटाबॉलिझम वाढतो, चयापचय शक्ती वाढते, त्यामुळे माणूस डिटॉक्स होतो, विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि विशेष म्हणजे एकाग्रता वाढते. कोणत्याही गोष्टीत मन लागत नाही हा जो प्रकार आहे, मन लागते, मनाची एकाग्रता वाढते, त्याचे रिझल्ट फार चमत्कारिक आहे. त्याचं उदाहरण म्हणजे आपल्याकडे अक्षय कुमार, पहा तुम्हाला जमतंय का अक्षय कुमारचं? साडेसहाला जेवा, काय अडचणी येतील कॉमेंट करा. नमस्कार.